मोह असले की चिंता, काही दिसे त्रासाया, धैर्य नच सुटू देता, जा प्रभूला सांगाया. सर्व दुबळ्यास पाहे, चित्तवृत्ती जाणतो. मित्र प्रिय जसा आहे, हात धरी म्हणतो.
भूतलावर जन्म घेणारा प्रत्येक इसम पापी आहे व तो देवापुढे तुच्छ ठरतो. परंतु कनवाळू व कृपाळू देवाने अशा मानवाच्या उद्धारासाठी त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त यास मानवरूपात भूतलावर पाठविले. तो निर्दोष व निष्कलंक जीवन जगला, तरी तो पाप्यांसाठी वधस्तंभावर मरण पावला व त्याने मनुष्याच्या पापांचे प्रायश्चित्त केले. त्यांना तारणाची वस्त्रे मिळावी व त्यांची स्वर्गराज्यात वस्ती व्हावी म्हणून त्याने तरतूद केली. जो कोणी आपली पापे कबूल करून ख्रिस्ताच्या प्रायश्चित्ताच्या मरणावर व त्याच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवितो त्यास ती प्राप्त होतात. आपण आपल्या पापांची कबुली देऊन परमेश्वराला शरण नाही का येणार? तारणाची वस्त्रे व स्वर्गीय वस्ती आपणासही लाभावी हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.
कोण मित्र येशुवाणी, सारे ओझे वाहाया, सर्व दुःखे तो ऐकूनी, साह्य करी सोसाया.